आषाढ महिन्यातील एकादशी म्हणजे देवशयनी एकादशी किंवा आषाढी एकादशी असं आपण या एकादशीला म्हणतो. तर चला, ही एकादशी यावर्षी येत आहे 6 जुलै या दिवशी. तर चला, या एकादशीचा उपवास कसा करावा, पूजाविधीचा मुहूर्त आणि उपवास कसा सोडावा याविषयी मी या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या श्री स्वामी या यूट्यूब चॅनलमध्ये. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील तिथी प्रथमा एकादशी किंवा महाएकादशी किंवा देवशयनी एकादशी म्हणून ओळखली जाते. हा मोठा पवित्र दिवस आहे. या दिवशी उपवास केला जातो. या दिवसापासून चातुर्मास सुरू होतो. तो कार्तिकी एकादशीला संपतो अशी मान्यता आहे. अशीही मान्यता आहे की या दिवशी भगवान विष्णू क्षीरसागरात शेषनागावर योगनिद्रेत जातात आणि योगनिद्रेतून बाहेर येतात ते कार्तिकी एकादशीला. या काळात मांसाहार वर्जित केला जातो. सर्व व्रतांमध्ये एकादशी हे व्रत सर्वश्रेष्ठ मानले जाते. या व्रतांना खूप महत्त्व देण्यात आले आहे आणि त्यातसुद्धा कार्तिकी आणि आषाढी या एकादशीला खूप महत्त्व देण्यात आलेले आहे. यावर्षी आषाढी एकादशी म्हणजे देवशयनी एकादशी 6 जुलै रविवारी येत असल्यामुळे या दिवशी विशेष योग तयार होऊन येत आहे. ही एकादशी आदल्या दिवशी म्हणजेच 5 जुलै शनिवार या दिवशी सायंकाळी 6:58 सुरू होत असून ती रविवारी रात्री 2:14 एकादशी असेल. आषाढी एकादशीची पूजेचा शुभ मुहूर्त 6 जुलै म्हणजेच रविवारी 5 वाजू सकाळी म्हणजे पहाटे 5:29 ते 8:16 पूजेचा मुहूर्त आहे. आणि उपवासाचा सोडण्यासाठी 7 जुलै सोमवारी रोजी सकाळी 5:29 ते 8:16 आपण हा उपवास सोडू शकतो. एकादशी व्रतात सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते. या दिवशी विठ्ठलाची म्हणजेच पांडुरंगाची पूजा केली जाते, उपवास केला जातो, भजन कीर्तन केले जातात. आपला हा विठ्ठल म्हणजेच विष्णूचे रूप मानले गेले आहे. अतिशय सुंदर, सावळा, मोहक, त्याच्या डोळ्यांमध्ये सतत प्रेम, वात्सल्य, माया, ममत्व आपल्याला दिसते. अशा सावळ्या रूपातील पांडुरंगाची उपासना आपल्याला या दिवशी करायची असते. म्हणूनच आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 11व्या तिथीला म्हणजेच आषाढी एकादशीला उपवास केला जातो. या दिवशीचे तत्व साधना करणाऱ्यास अनुकूल असते.
प्रत्येक वारकरी एकादशीचा उपवास जन्मभर करत असतात. नित्य हरिपाठ वाचन, तुळशी माळ आणि एकादशीचा उपवास हा त्यांचा नित्यक्रम ठरलेला असतो. एकादशीच्या उपवासाची सुरुवात सामान्यतः आषाढी एकादशीला करतात. आषाढी व कार्तिकी या दोन्ही महाएकादशी उपवास करण्याची प्रथा पिढ्यानपिढ्या चालू आहे. एकादशी म्हणजे संपूर्ण दिवसाचा उपवास करणे, देवाचे नामस्मरण करणे, मन एकाग्र करून चित्त शांत ठेवणे. उपवास करताना अरबट चरबट खाणे पूर्णपणे टाळायचे असते. या उपवासामुळे का असेना पोटाला पूर्ण आराम मिळावा हाच याचा उद्देश असावा असे एकंदरीत मानायला हरकत नाही. शरीराचे शुद्धीकरण व्हावे म्हणून उपवास करावा, नाहीतर आजकाल उपवास म्हटलं की खा खा आणि खातच राहा असंच काही असतं. त्याला उपवास म्हणावा की खाण्याची मेजवानी हेच कळत नाही. दिवसभराच्या खाण्यामुळे या एकादशीला वेगळंच वळण मिळालं आहे. खरं तर एकादशी आणि दुप्पट खाशी अशी म्हण आहे. तर उपवासाचा बागुलबुवा न करता अनेक कारणांसाठी तो उपवास करावा हे जाणून घेऊया. उपवासाचे काय फायदे होतात ते आता मी इथे सांगत आहे. आयुर्वेदानुसार अनेक आजाराचे मूळ हे शरीरात साठून राहिलेल्या घातक आणि विषारी घटक हे असतात. यामुळे उपवास केल्याने पोटाला आराम मिळून घातक घटक बाहेर पडण्यास मदत होते. फळे आणि हलका आहार घेऊन उपवास केल्यास पचनक्रियेलाही चालना मिळते. पचनसंस्थेवर आलेला ताण थोड्या प्रमाणात का होईना हलका करण्यात मदत होते. वातावरणाचा, गुरुत्वाकर्षणाचा मानवाच्या शरीरावर परिणाम होतो. त्यातूनच मानसिक ताणतणाव वाढला की चिडचिड, मत्सर यासारख्या भावनाही वाढतात. त्यामुळे अनेक समस्यांवर नियंत्रण ठेवणे सोपे होते. शरीर आणि मन डिटॉक्स झाल्यामुळे त्यामधून शरीराला ऊर्जा मिळते, अधिक प्रसन्न आणि फ्रेश वाटते. उपवास करताना आहाराचे, व्यायामाचे गणित सांभाळावे. खूप थकवणारे व्यायाम किंवा काम या दिवशी करू नये. तर अशा प्रकारे आपण विठुरायाचा उपवास करून विठुरायाची आशीर्वाद आपल्यावर आपण प्राप्त करू शकतो. तर चला, आषाढी एकादशीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. सर्वांनी मनापासून उपवास करा. विठुरायाच्या चरणी नतमस्तक होऊन जमेल तेवढी सेवा करा. हीच आषाढी एकादशी निमित्त माझ्याकडून शुभेच्छा. धन्यवाद.